मित्रांनो, तुमच्या कानावर तर आलंच असेल की गव्हर्नमेंटनं 18% GST जो हेल्थ इन्शुरन्सवर, टर्म इन्शुरन्सवर लागत होता तो 22 सप्टेंबरपासून नील केला. यामुळे तुमचे ऑलमोस्ट 18%नं तुमचे प्रीमियम हे कमी तुम्हाला चार्ज होतील. परंतु तुम्हाला याचा खरा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आजच पॉलिसी लॉग इन करणं गरजेचे आहे. याचं कारण असं की GSTचा सेट ऑफ कंपन्यांना घ्यावा लागतो आणि त्यासाठी कंपन्या कदाचित 22 सप्टेंबरनंतर 5 ते 7% प्रीमियम वाढवू शकतात. म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला 11-12%चाच नेट बेनिफिट मिळू शकतो आणि हा बेनिफिट 18% सुद्धा आज सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तो कसा पद्धतीने घ्यायचा यासाठी आजच आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला नक्की योग्य पद्धतीनं सांगू की तुम्ही आज पॉलिसी लॉग इन करून सुद्धा 18%पर्यंतचा GSTचा विदाऊट GSTचा लाभ कसा घेऊ शकता. धन्यवाद.